आता पुन्हा बघूया आपण सॉफ्टवेअर Marg E R P software आहे ते कसं रिन्युअल करायचं. ओके, आणि नवीन अपडेटेड व्हर्जन कसं इन्स्टॉल करायचं. आधी पहिलं रिन्यू करायचं बघायचं. या कस्टमरची वॉरंटी संपलेली आहे बघा बावीस अकरालाच. ओके, आणि आता रिन्यू करायचं आहे. आधी एकदा बॅकअप घेऊया आपण. बॅकअप सेफ्टीसाठी तुम्ही घेऊन ठेवू शकता तुमच्या सॉफ्टवेअरचा नेहमी. ओके, आता हे लॉग इन करायचं आहे इथे. ओके, ही आलेला कीबोर्ड एकदा टाईप करायचा आपण इथे. ओके, तुमचं सॉफ्टवेअर लॉग इन होईल. हा ऑप्शनला नो करा इथे. रिन्यूसाठी तुम्ही इथे या, मास्टरमध्ये या, मार्ग लायसनिंग. आधी आपण पेमेंट करून घेऊया रिन्युअलचं, म्हणजे आपलं रिन्यू नंतर आपण अपडेट करूया. पहिल्यांदा आपण वॉरंटी रिन्यू करून घेऊया. त्यासाठी तुम्ही इथे येणार. ओके, इथे आलात की तुम्ही वेब पेज ओपन होईल तुमच्यासमोर बघा. पुन्हा एकदा दाखवतो मी. तुम्ही येणार मास्टर ऑप्शनमध्ये. मास्टरमध्ये येणार, तिथे खालून दुसरा ऑप्शन आहे मार्ग लायसनिंग, त्याच्यामध्ये रिन्यू ऑनलाईनला क्लिक करायची. नंतर इथे व्हिजिट टू वेबसाईटला क्लिक करायची. ओके, की डायरेक्ट वेब पेज तुमचं गुगल क्रोम वगैरे ओपन होईल. इथे सगळे डिटेल्स येईल तुमचे. ओके, इथे बघा सगळे डिटेल्स वरती नसेल तर तुम्ही phone number, email I D, जर जी एस टी नंबर असेल तर जी एस टी नंबर तुम्ही इथे टाकू शकता. उजवीकडे तुमचे डिटेल्स आणि डावीकडे अमाऊंट डिटेल्स. ओके, इथे जी एस टी नंबर असेल तर इथे टाकायचा तुम्ही. ह्या कस्टमरचा नाही आहे, मग इथे तुम्ही don't have G S टीला क्लिक करायचा. ओके, आणि रिन्यू नावला क्लिक करायचं. रिन्यू नावला क्लिक केल्यावर पेमेंट डिट मोड येईल तुमच्यासमोर.
हॅलो.
तुम्ही कशा क्यू आर कोड चालेल ना तुम्हाला पेमेंटसाठी ऑनलाईन?
हो, क्यू आर कोड.
ओके, इथे स्कॅन अँड स्कॅन अँड पेला क्लिक करायचं आणि इथे जनरेट क्यू आरला क्लिक करायची. इथे क्यू आर कोड जनरेट होईल. ओके, ह्या याला स्कॅन करून पेमेंट करा सर.
हा, पेमेंट चार हजार पाचशे.
ओके, हा क्यू आर कोड येईल. हे पाच मिनिटाचा वेट असतो, चार मिनिटाचा. त्याच्यात तुम्ही याला क्यू आर कोड स्कॅन करून डायरेक्ट कंपनीला हे पेमेंट जातं. डायरेक्ट तुम्ही ऑनलाईन पेमेंट करायचं. ते लायसन तुमचं डायरेक्ट कंपनीकडूनच रिन्यू होऊन येतं. ओके, तुमच्या रजिस्टर मेलला प्लस मोबाईलला एस एम एस पण येतो तुम्हाला, आणि हे पण येतं काय तुमचा रजिस्टर ईमेल I D असतो सॉफ्टवेअरमध्ये, त्याच्यावर तुम्हाला हे पण येतं. हां बोला, हां बोला सर.
हॅलो. चार हजार पाचशे सदुसष्ट येईल, करू ना पेमेंट?
हो हो हो.
डायरेक्ट तुमच्या मोबाईलला रजिस्टर ईमेल I डीला आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर मेसेज पण येतो रिन्युअलचा. ओके, आता रे पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. ओके, हां हॅलो.
हॅलो. हा, केलं.
ओके, मी तुमका एक दुसरं एक मिनिट हा. ओके, आता बघ हे पेमेंट आता सक्सेसफुली यांचं झालेलं आहे. ओके, ट्रान्झॅक्शन I D आहे तो आम्हाला तुम्ही व्हॉट्सअपला जीपेचा किंवा जो ट्रान्झॅक्शन डिटेल्स आहे स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअप करायचं, आम्ही तिथं ह्याला कोणाला अकाउंट डिपार्टमेंटला सेंड करू. ओके, त्याच्यानंतर काय करा सर, इथेच तुम्ही इथे आता वर हे सक्सेस पेमेंट तर सक्सेसफुली झालं आहे. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, डाउनलोड ऑप्शनला जायचं. डाउनलोड ऑप्शनमध्ये जाऊन आपण इथे लेटेस्ट व्हर्जन आहे ते डाउनलोड करायचं. इथेच क्लिक करायचं डाउनलोडला. मार्कचं नवीन अपडेटेड व्हर्जन आहे त्याला क्लिक करायचं इथे डाउनलोड नावला. इथे तुमचा नंबर किंवा इथे झिरो झिरो पण टाकू शकता त्यावेळा. ओके, बस इथे आयला टिक करा. ओके, आणि सबमिट बटनला क्लिक करा. नवीन अपडेटेड व्हर्जन डाउनलोड व्हायला सुरू होईल तुमचं. ओल्ड व्हर्जन असेल तर आता बरं तुम्ही लगेच डाउनलोड पण करून घ्या, म्हणजे सॉफ्टवेअर तुमचं अपडेट होऊन जाईल. लायसन तर आपलं रिन्यू होऊनच जाईल. ओके, त्याच्यानंतर पुन्हा एकदा डाउनलोडला या. इथे अजून दोन ऑप्शन, हे आपलं मार्क सेटअप झालं. तुमचं जर जी एस टी वगैरे असेल तर इथे तुम्ही बघा खाली इथे पॅचेस दिलेले असतात, अपडेटेड सगळे पॅच, जी एस टीचं असेल किंवा अजून कोणतंही असेल त्याप्रमाणे तुम्ही जे व्हर्जन वापरता ते बघा. या दोन तरी तुम्ही डाउनलोड करा. हा G S T patch okay download झाला आणि हा G S T file patch. त्याच्यामध्ये जे अपडेटेड फाईल आहेत जी एस टीचे पॅच ते इथे तुम्हाला भेटून जातील. ओके, हे बघा हे आपले दोन्ही इथे डाउनलोड झालेले आहेत. इथे आता ओपन फाईल लोकेशनला किंवा फोल्डरला इथे क्लिक करायचे, फोल्डरला करा शक्यतो, म्हणजे तुम्ही डायरेक्ट त्या डाउनलोडच्या फोल्डरमध्ये जाल. ओके, हे सगळं तुम्ही कॉपी करा. ओके, कॉपी करून तिकडे पेस्ट केला तरी चालेल किंवा डायरेक्ट हे सेटअप रन करा डबल क्लिक करून. ओके, ऑटोमॅटिक अपडेट होऊन जाईल. डबल क्लिक करून कॉपी पेस्ट ते मार्कच्या फोल्डरमध्ये करायचं असेल, ते नाही करायचं असेल तर तुम्ही इथून डायरेक्ट करू, इथं असं पण करू शकता. जर तुम्हाला असा जर मेसेज आला काही कारणास्तव इथे तुम्हाला काय दाखवत नसेल तर इथून क्लोज करून टाका. ओके, त्यासाठी काय करायचं तुम्हाला, याच्यावर मार्क सेटअपवर राईट क्लिक करायचे आहे. ओके, इथे एक्स्ट्रॅक्ट करायचं, एक्स्ट्रॅक्ट टू ऑल. ओके, हे क्लिक काढून टाका आणि एक्स्ट्रॅक्ट करा की तुमचं जे मार्क सेटअप आहे ते इथे बघा या फोल्डरमध्ये एक्स्ट्रॅक्ट झालेलं आहे. ओके, नॉर्मल फोल्डरमध्ये इथे राईट क्लिक करायचे सेटअप ई एक्स फाईलवर. विंडोज इलेव्हन असेल तर मोर ऑप्शनला जायचं, इथे प्रॉपर्टीज ऑप्शनला जायचं, तिथे एक ऑप्शन बघा भेटेल अनलॉक, त्याला क्लिक करायचं, अप्लाय ओके करायचं. बस अप्लाय ओके केलात हे सेटअपला नंतर रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करून रन करायचं. ओके, ज्या बाय डिफॉल्ट ज्या लोकेशनला आपलं सॉफ्टवेअर इन्स्टॉल आहे त्या लोकेशनवर ॲटोमॅटिक सॉफ्टवेअर आपलं इन्स्टॉल होईल. ओके, त्यानंतर इथे नेक्स्ट नेक्स्ट करत बाय डिफॉल्ट डीवरच आहे, नेक्स्ट नेक्स्ट करत फक्त इन्स्टॉल करा. जसे बाकीचं सगळं क्लोज करून टाका. सॉफ्टवेअर तुमचं अपडेट प्रोसेसिंगला हे पण क्लोज करून टाका. आता इथे बघा, हे रनिंग आपलं सॉफ्टवेअर इथे चालू आहे, त्यामुळे हा एरर आला. पण सॉफ्टवेअर अपडेट करताना सॉफ्टवेअर आपण पहिल्यांदा क्लोज करून घ्यायचं आहे. ओके, कंप्लीट सॉफ्टवेअर आपलं क्लोज असलं पाहिजे. जर server backup E X E software चालू असेल तर तुम्हाला सॉफ्टवेअर अपडेट व्हायला देणार नाही. इथे तुम्ही पुन्हा रिट्रायला आपण क्लिक करूया. नेहमी लक्षात ठेवा, सॉफ्टवेअर अपडेट करताना सॉफ्टवेअर जर चालू असेल तर कंप्लीट बंद करा. ओके, नंतरच तुम्ही अपडेटला इन्स्टॉल करायला घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघितलं तर आता नवीन अपडेटेड सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं आहे. वॉरंटी अजून अपडेट झालेली नाही आहे. हे आपले सेटअप अपडेट झालं आहे. वॉरंटी अपडेट करण्यासाठी तुम्हाला जेव्हा कंपनीकडून अपडेटेड लायसन होऊन येईल तुमचं, त्यावेळी तुम्ही फक्त ते लायसन फाईल डाउनलोड करायचे आहे. ओके, की लायसन तुमचं अपडेट पण हो. N Y F N Q. Okay, warranty अजून रजिस्टर तुमची झालेली नाही आहे सर. ओके, इथे लायसन व्हेरिफिकेशनला एंटर मारायचा. Okay, enter online verification, online verification okay करायचं. आणि जेव्हा तुमचं लायसन येईल तुमच्या मेलला, तुम्हाला मेल मेल येईल किंवा मेसेज येईल, त्यावेळी इथे हे वॉरंटी नोटीस घालवण्यासाठी तुम्ही इथेच मास्टर मार्ग लायसनिंग आणि डाउनलोड लायसनला क्लिक करायची. ओके, इथे तुमचा लायसन नंबर इथे येस म्हणायचं, लायसन नंबर येईल, इथे एंटर बटन दाबायचं, तर असा मेसेज येणार तुम्हाला, congratulation your license install successfully, install through key. बस, नंतर सॉफ्टवेअर क्लोज होईल. हे बॅकअप ई एक्स पण एक्स एक्झिट करायची आणि फ्रेश सॉफ्टवेअर ओपन करायचं. पण ही प्रोसेस मार्ग लायसनिंगची तुम्ही थोड्या वेळाने करायची आहे, लगेच होत नाही ते अपडेट. जर तुमचं ए एम सी जेव्हा संपते त्यावेळी लगेच केला तर लगेच होऊन जाते. ऑलरेडी ह्या कस्टमरचा खूप लेट झालं आहे, त्यामुळे ते लायसन व्हेरीफाय होऊन तुमचं लायसन तिकडनं इश्यू करेल कंपनी. त्यावेळी जरा वेळ थांबायचा, एक तासभर किंवा एक थोड्या वेळाने होणार. इथे लायसन व्हेरिफिकेशन आलं, ऑनलाईनला ये ऑनलाईनला व्हेरिफिकेशनला एंटर मारायचं, बस. लायसन व्हेरिफिकेशन आणि सॉफ्टवेअर क्लोज कंप्लीट क्लोज करून पुन्हा ओपन करायचं. लायसन डाउनलोड आता ह्या कस्टमरला थोड्या वेळाने करावं लागेल, कारण यांचं अजून लायसन अपडेट होऊन आलेलं आहे, तेव्हा वॉरंटी नोटीस तुम्हाला दाखवत राहणार. जोपर्यंत तुमचा पेमेंट तर गेलं आहे यांचं कस्टमरचं, लायसन तिकडनं रिन्यू व्हायला जरा वेळ लागेल. तिकडनं क्रॉस व्हेरीफाय होतं कंपनीकडनं आणि नंतर मग लायसन कंपनी इश्यू करते. फक्त डाउनलोड लायसन करावं लागेल की त्यांचं बिलिंग, बाकी बिलिंग तर चालू होईल, फक्त काय होईल तुमचं आता हे डिले झाल्यामुळे होणार नाही. वॉरंटी नोटीस दाखवायला जरा लायसन अपडेट झाल्याशिवाय होऊन जाईल सर. ओके.